Halad Rusali Kunku Hasal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की खरं तर कृष्णाला आता खूप जास्त वाईट वाटत असतं, कारण तिने सिक्स मारल्यामुळे मधमाशांचं पोळं जे आहे ते आता सगळीकडे पसरलेलं असतं, त्यामुळे तिकडे खूप जास्त त्रास होत असतो. म्हणूनच कृष्णा जी आहे ती एक ब्लँकेट घेऊन दोघांवरही टाकते, जेणेकरून तिच्यामुळेही त्या भुंगाट पाहुण्याला त्रास होऊ नये. त्यानंतर तो ब्लँकेटमधनं बाहेर येतो. त्याला कळून चुकतं की कृष्णाला ते ब्लँकेट पूर्ण भेटत नाही आहे, कारण सगळं काही ब्लँकेट तिने जास्तीचा भाग जो आहे तो खरं तर त्या दुष्यंतच्या समोर ठेवला होता. आता ती डोक्यावर ना ते ब्लँकेट बाजूला करते ना, तेव्हा त्या सगळ्या मधमाशा आहेत ना त्या सगळ्या काही आता चावू लागतात. परंतु तिथे आता दुष्यंत तिच्या अंगावर ते ब्लँकेट देतो आणि स्वतः मात्र पळ काढतो, जेणेकरून त्या सगळ्यापासून तिचं तर रक्षण व्हायला पाहिजे. ती मात्र आता त्या सगळ्यामध्ये हरवून गेलेली असते. तर दुष्यंत गाडीत बसतो आणि तातडीने तिकडनं जायला निघतो. पण दुष्यंतला आता खूप साऱ्या मधमाशा चावलेल्या असतात. तर दुसरीकडे आता बायजाबाईंची मीटिंग सुरू असते. बायजाबाईंनी बरीच कामं आता वाटून दिलेली असतात आणि त्यानुसारच ती कामं सुरू असतात. तर समोर आता जयकांतसुद्धा उभा असतो आणि तो बऱ्याच गोष्टींचा उल्लेख करत असतो. बायजाबाई त्यालासुद्धा कामं व्यवस्थित मॅनेज करून देत असतात आणि तेवढ्यातच तिथे आता धावत पळत आलेला असतो तो म्हणजे दुष्यंत. दुष्यंतच्या आता खूप जास्त आगाग होत असते आणि म्हणूनच दुष्यंत म्हणत असतो की आई, मला खूप जास्त त्रास होतोय, मला मधमाशा चावलेल्या आहेत. आणि जेव्हा हे सगळं काही बायजाबाई बघतात ना तेव्हा त्यांना तर धक्काच बसतो. शेवटी मुलावरचं प्रेम. ते आता लगेचच धावत येतात आणि दुष्यंतला म्हणतात की बस इथे आधी, तुला एवढा त्रास होतोय आणि हे सगळं काही तुझ्यासोबत कोणी केलं याचं मला उत्तर हवं आहे. बायजाबाईंना तो उत्तर द्यायला बांधील नसतो, कारण खरं तर त्याला इतका त्रास होत असतो ना की तो काहीच बोलू शकत नसतो आणि त्यामुळेच आता तो खूप जास्त द्विधा मनस्थितीत अडकलेला असतो. त्याच वेळेला बायजाबाई ज्या आहेत त्या त्याला उठवायचा प्रयत्न करत असतात, पण बायजाबाईंना तो म्हणत असतो की नाही, मला खूप जास्त त्रास होतोय. दुसरीकडे या मधमाशा ज्या आहेत त्या आता चावलेल्या असतात, त्या म्हणजे कृष्णाला सुद्धा या मधमाशा चावल्यामुळे कृष्णाच्या सुद्धा अंगाची नुसती आगाग होत असते आणि कृष्णा आता इकडे तिकडे पाहत असते. तेवढ्यातच तिथे आता सावित्री आलेली असते आणि सावित्री म्हणत असते की झालं का, चावल्या का मधमाशा? त्या मधमाशांचं पोळं मला तरी भेटायला पाहिजे होतं, त्यांना सांगितलं असतं हिला एकदाच इतकं चावा की ही पुन्हा दिसलीच नाही पाहिजे म्हणून. कारण का आता सावित्रीला ना कृष्णाचा नुसता रागराग येत असतो आणि ती ठरवते की नाही, आता या कृष्णालाच जर कायमचं काहीतरी झालं असतं तर बरं झालं असतं, असे विचार तिच्या डोक्यात येत असतात. त्याच वेळेला हे सगळं कसं झालं असं आता भक्ती विचारत असते. त्यावेळेला आता ती सांगत असते की हा प्रॉब्लेम झाला, खरं तर ना क्रिकेटची मॅच होती आणि तिथे आम्ही क्रिकेट खेळत होतो, लास्टच्या बॉलला रन हवे होते म्हणून मी जोरात सिक्स मारला आणि तेव्हाच त्या मधमाशांचं पोळं जे आहे ते तुटलं. खरं तर माझ्या बॉलमुळे ते सगळं काही झालं हे सुद्धा आता ती सांगत असते. तर हे सगळं ऐकून भक्तीला तर धक्का बसतो. दुसरीकडे दुष्यंतला खूप जास्त आग होत असते, म्हणून आता दुष्यंतला आग होत असतानाच तिला बायजाबाई सांगत असते की तुला खूप जास्त त्रास होतोय, मला कळतंय, पण थांब, तुला मी ना औषध बघितलं आहे, मी पाठवलं आहे डॉक्टरांकडे त्या जयकांतला आणायला. जयकांत डॉक्टरांना घेऊन आला ना का सगळं काही बरं होईल. तेवढ्यातच त्यांच्या घरातले जे नोकरकार दादा असतात ना, त्यांनी आता माती आणलेली असते आणि ती माती त्या घेऊन येतात आणि ते म्हणत असतात की तुम्ही ही माती ना त्यांच्या अंगाला लावा म्हणजे त्यांची आग कमी होईल. पण आता बायजाबाई म्हणतात मातीची ॲलर्जी आहे आमच्या दुष्यंतला, हे तुम्हाला माहिती आहे ना, तरीसुद्धा तुम्ही ही माती अंगाला लावायचं कसं काय म्हणू शकता, घेऊन जा पहिल्यांदा ती माती. तर दुसरीकडे खूप जास्त त्रास जो आहे तो त्याला होत असतो आणि म्हणूनच तो वेदनाने विहळत असतो. तर इकडे आता जेव्हा सावित्रीला कळतं की हे सगळं क्रिकेट खेळण्यामुळे झालं आहे म्हणून ती प्रचंड संतापते. त्याच वेळेला ती विचारते की हा त्रास तुला झाला आहे की अजून कोणाला पण झाला आहे ते जरा सांग. त्याच वेळेला आता ती सांगते की माझ्याबरोबर हा त्रास त्या भुंगाट पाहुण्यालासुद्धा झाला आहे. तो भुंगाट पाहुणा आहे तो सुद्धा मुंबईवरनं आला होता. भुंगाट पाहुणं म्हणजे तो आता बायजाबाईंचा मुलगा तोच ना, असं भक्ती विचारते. भक्तीने असं विचारल्यानंतर तिला कृष्णा हो असं सांगते. आता कृष्णाकडनं त्याला हे सगळं झालेल्याची घटना जेव्हा कळते तेव्हा सावित्री डोक्याला हात लावून घेते आणि आता ती म्हणते की तुला काही आता ती सोडत नसते, बघ आता तुझी कशी वाट लागते ते. त्या बायजाबाईने तुझ्यावर चांगलाच रोष धरून ठेवला आहे, आता तुझं काही खरं नाही असं देखील ती म्हणत असते. दुसरीकडे आता पाहायला मिळतं सावित्री जी आहे ती म्हणत असते की या बॅटमुळे सगळं झालंय ना, ही बॅटच तुझ्या आयुष्यातनं गायब करते. आणि तिची जी बॅट तिथे ठेवलेली असते ती बॅट ती हातात घेते आणि त्या बॅटला तोडायचं ठरवते, कारण त्या बॅटमुळे हे सगळं घडलंय. आणि आता बायजाबाईच्या मुलाला एवढ्या सगळ्या मधमाशा चावल्यात याचा अर्थ बायजाबाई आता काही शांत बसणार नाही, नक्कीच या सगळ्याचा बदला घेईल. खूप जास्त कृष्णा घाबरलेली असते, कारण तिने सावित्रीचा तर रौद्ररूप पाहिलेलं असतं. सावित्री खूप जास्त भडकलेली असते. सावित्री म्हणत असते की असं नाही, आता तुला मी चांगलंच दाखवते मी नेमकी कशी आहे ती. आणि ती आता ती बॅट जी आहे ती घेते हातात. बॅट जेव्हा ती आता हातात घेते तेव्हा मात्र आता बॅट हातात घेऊन ती आता म्हणत असते की या बॅटमुळे समद झालेलं आहे ना, मग आता ही बॅटच तुझ्या आयुष्यातून गायब करते. आणि असं बोलून तिने आता ती बॅट घेतलेली असते आणि जोरजोरात ती बॅट आपटू लागते आणि त्या बॅटचे आपटल्यामुळे दोन तुकडे होतात. जेव्हा बॅटचे आपटल्यामुळे दोन तुकडे होतात ना तेव्हा मात्र आता ती बॅटचे दोन तुकडे झाल्यावर कृष्णाला खूप जास्त रडू येतो, कारण तिची ती बॅट तिच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची होती आणि आज तिच्याकडे ती नव्हती. आणि हे सगळं काही पाहिल्यानंतर तिला मात्र खूप जास्त दुःख होतं. ती आता तुटलेली बॅटसुद्धा आहे तिलासुद्धा जाळायचं ठरवते आणि म्हणूनच आता ती तुटलेली बॅट जी आहे ती आता त्या मुद्दामून चुलीमध्ये टाकते आणि तिला ती जाळायची असते. ती म्हणत असते की आता तुला दाखवते कृष्णा मी काय आहे ते. आणि असं बोलून ती आता ती बॅट जाळू लागते. कृष्णा मात्र काहीच करू शकणार नसते, कारण कृष्णाकडे दुसरा कोणताही ऑप्शन उरलेला नसतो. ती फक्त त्या बॅटकडे, जळणाऱ्या बॅटकडे ती एकटक पाहून रडत असते, कारण आता ती काहीच करणार नाही हे सुद्धा सावित्रीला माहिती असतं. सावित्रीने मुद्दामूनच हे सगळं केलेलं असतं, कारण खूप जास्त प्रमाण आता कृष्णाचं वाढत चाललेलं असतं आणि त्यामुळे आता ती भयंकर चिडलेली असते. तर आता हे सगळं तर पुढे होतच असतं. तर नंतर आपल्याला पाहायला मिळतं की खूप जास्त तिला आगसुद्धा होत असते. त्यावेळेला भक्ती म्हणत असते की चल मी एक काम करते, तुला ना चांगला पाला लावून देते, तो पाला मी आता लगेच कुटायला घेते म्हणजे तुला बरं वाटेल तो पाला लावल्यानंतर. आणि असं बोलून आता ती तिला पाला लावून देणार असते. दुसरीकडे जयकांतला आता डॉक्टर आणण्यासाठी पाठवलेलं असतं. ज्यावेळेला आता तो डॉक्टर आणण्यासाठी म्हणून जातो त्यावेळेला तो इकडे तिकडे डॉक्टरांना शोधायचा प्रयत्न करणार असतो, पण हे सगळं काही त्याचं नाटक असणार असतं, कारण त्याला माहिती आहे की त्याला मुळात दुष्यंतसाठी डॉक्टर घेऊनच जायचं नाही आणि तो हे सगळं काही त्याच्या वडिलांना सांगत असतो. जेव्हा हे सगळं काही तो त्याच्या वडिलांना सांगतो ना तेव्हा त्याचे वडील म्हणतात की तू असं करणार आहेस का, आणि तो आता त्यांचा मारसुद्धा खातो. पण हे सगळं काही त्यांचं नाटक चालू असतं. खरं तर दुष्यंतला वेळेवर औषधं द्यायची नाहीत आणि डॉक्टरसुद्धा आणायचा नाही हाच त्यांचा डाव असतो, कारण बायजाबाईंचं किती म्हणून ऐकायचं, आपल्यालासुद्धा यावर सत्ता गाजवायला हवी की नाही, सारखं नोकरदार वर्गच राहून चालणार नाही आहे असं जयकांत आपल्या बाबांना म्हणतो. आणि आता बघा मी कसा उल्लू बनवतो त्या बायजाबाईंना, डॉक्टरांना वगैरे काही घेऊन जाणार नाही आहे, सरळ सांगणार आहेत की डॉक्टर रजेवर आहेत करून, असं आता तो म्हणत असतो. दुसरीकडे आता कृष्णाला भक्ती तो पाला लावून देत असते आणि तिची थोडीशी आग जी आहे ती शांत झालेली असते, तिला आता थंड वाटत असतं. तर कृष्णाला भक्ती म्हणत असते की नेमकं तुझं आणि त्याचसोबत त्या भोंगाट पाहुण्याचं काय नातं आहे मला जरा सांगशील का, तुमची सारखी भेट होत राहते. तर आता ती म्हणते की मलासुद्धा कळत नाही आहे नेमकं काय नातं आहे, पण तुला सांगते मागच्या दोनदा तो जेव्हा मला भेटला ना तेव्हा इतकं काही वाटलं नाही, पण आता जेव्हा तो मला भेटला ना तेव्हा भलताच त्याला त्रास झाला. तुला सांगते त्याला जेव्हा त्या मधमाशा चावल्या ना तेव्हा माझ्या डोळ्यातनंच पाणी आलं, कारण त्याला ते सगळं चावत होतं, त्रास होत होता, तरीसुद्धा त्याने ब्लँकेट माझ्या अंगावर सोडलं की मला त्रास होऊ नये म्हणून, आणि तो गाडीत बसायला निघून गेला. पण त्याच वेळेला त्यालासुद्धा मधमाशा चावल्या असतील. मी एक काम करते, त्याला ना हे पाला लावल्यानंतर ना त्यालासुद्धा बरं वाटेल, त्याला थंड वाटेल, आपल्याला ना त्याला हा पाला द्यायला हवा असाच ती विचार करते. आणि आपण जे काही केलं आहे त्याची माफीसुद्धा मागता येईल असाच विचार करत ती आता बाहेर पडायचं ठरवते. तर दुसरीकडे आता भक्तीलाही सुद्धा हे म्हणणं पटतं. भक्ती म्हणत असते की पण बायजाबाईंनी तुला विचारलं की तुझ्यामुळे हे झालं तर मग तू काय करशील? तर आता भक्तीला ती सांगते की बायजाबाईंनी जर विचारलं तर मी माझा गुन्हा कबूल करेन, मी तसंही मुद्दामून नाही केलं, माझ्याकडनं चुकून झालं आहे, पण मी आता काही झालं तरी शांत बसणार नाही, त्यांच्यासाठी सुद्धा हा पाला घेऊन जाते म्हणजे त्यांनासुद्धा थंड वाटेल, कारण मला माहिती आहे त्यांचीसुद्धा आग होत असणार आहे. मी एवढं सहन करते गावची असून, तर ते मुंबईचे आहेत तर ते पाहूनच थोडी ना सहन करणार आहेत.
असाच ती विचार करत असते. तर दुसरीकडे बायजाबाई खूप जास्त टेन्शनमध्ये असतात आणि डॉक्टर काही येऊ शकत नाही आहेत असं त्यांना कळलेलं असतं. म्हणूनच त्यांनी आता काकूला बोलवून घेतलेलं असतं आणि काकूला सांगत असतात की तू आता इथेच थांब, मी लगेच जाऊन येते, कारण ना औषधं जी आहेत डॉक्टर या दोघांनाही घेऊन येणं गरजेचं आहे. तोपर्यंत मी नाही आहे त्या गैरहजेरीत तू इथे थांब आणि कोणालाही आत येऊ देऊ नको, असं देखील आता काकूंना सक्त वॉर्निंग दिलेली असते. तर दुसरीकडे जो आहे तो आता काकूंना कळतं की डॉक्टर नाही भेटत आहेत, म्हणून आता फोन ठेवल्यावर ती स्वतः डॉक्टरांना घ्यायला जाण्याचं ठरवते. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं इकडे जेव्हा ती जायला निघते तेव्हाच नेमकी तिथे आता आलेली असते ती म्हणजे आता कृष्णा. कृष्णाने आता ठरवलेलं असतं की त्याला काही झालं तरी त्याच्या अंगाला जिथे जिथे डाग आहेत मधमाशांचे तिथे ते आता पाला लावायचा आणि म्हणूनच तिने तो पाला आणलेला असतो. तर त्यानंतर जाताना खरं तर सांगितलेलं असतं बायजाबाईंनी काकूंना की मी नसताना इथे कोणालाही येऊ द्यायचं नाही. खरं तर जे दुष्यंतचे बाबा असतात त्यांना दुष्यंतची ही अवस्था बघवत नसते आणि त्यांनासुद्धा वाटत असतं की दुष्यंतला बघावं, दुष्यंतशी बोलावं, पण हे सगळं काही पॉसिबल होत नसतं. तर दुसरीकडे आता कृष्णा जी आहे तो डब्बा घेऊन आता घरात शिरलेली असते. तिला हळूहळू का होईना दबक्या पावलाने काही झालं तरी दुष्यंतपर्यंत पोचायचं असतं आणि त्याला ते लावून द्यायचं असतं. तर इकडे जे दुष्यंतचे बाबा असतात त्यांना त्रास होत असतो, कारण दुष्यंत खूप जास्त ओरडत असतो, कारण त्याला त्या वेदना सहन होत नसतात. आई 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 करून ओरडत असताना तिथे आता जे दुष्यंतला त्याचे वडील भेटायला जाणार असतात, पण त्याच वेळेला काही नोकरदार वर्ग
काकू त्यांना आतमध्ये जाऊ देत नाही आणि दुष्यंतला तुम्ही भेटू शकत नाही, वहिनीने तशी मला ऑर्डर दिली असे काकू त्यांना म्हणतात. त्यामुळे आता मात्र त्यांचा नाईलाज होतो, त्यांना गुपचूपपणे तिथेच थांबावं लागणार असतं. पण तुम्ही जास्तीत जास्त माझ्या मुलाची काळजी घ्या असं देखील ते म्हणतात आणि तिकडनं जायला निघतात. तर इकडे काकूसुद्धा आता विचार करत असते. तर दुसरीकडे आता घरात कृष्णा शिरलेली असते. तिला काही झालं तरीसुद्धा हा पाला जो आहे तो हळूच लावायचा असतो आणि म्हणूनच ती आता विचार करते की असं सरळ जाऊन उपयोग नाही, आपल्याला काम करावं लागेल, मागच्या दारानं सीडी करून वरती जावं लागेल. आणि तशीच ती सीडी करून वरती गेलेली असते. तर इकडे दुष्यंत झोपलेला असतो. दुष्यंतला ती आता पूर्ण तो पाला लावते, त्याला त्रास होऊ नये म्हणून त्याच्या पोटाला, मानेला, सगळीकडे जिथे जिथे मधमाशी चावलेली आहे तिथे तिथे सगळीकडे ते मलम ती लावून देत असते. आणि तो पाला जो आहे तो लावून दिल्यानंतर ती आता त्याच्या पोटाला, छातीला ही सगळा काही प्रकार ती एकदम जवळ येऊन करत असते. तर तेवढ्यातच आता हे सगळं करताना तिथे आता आलेली असते ती म्हणजे काकू. आता काकू हे सगळं प्रकरण सांगेल का बायजाबाईंना आणि मग बायजाबाई कृष्णाचं काय करतील हे पुढील भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.